जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सेवानगर येथे श्रीकृष्ण जयंतीनिमित्त दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा. महागाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सेवानगर येथे दहीहंडी कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. तसेच सदर कार्यक्रमाचे आयोजन विद्यार्थी आनंदित व्हावे व उत्सवाचे महत्त्व वाढवावे तसेच एकाग्रता व एकात्मता वाढावी या उद्देशाने करण्यात आले होते. यात विद्यार्थी वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. बहुसंख्य विद्यार्थी श्रीकृष्ण व राधिका यांच्या वेशभूषेत आले होते. उत्सव हा रंगतदार पद्धतीने साजरा करण्यात आला. दहीहंडीमुळे उत्सव अधिक आनंददायी झाला व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह दिसत होता. गोविंदा रे गोपाला या गाण्यावर अतिशय उत्साहवर्धक नृत्य सादर करण्यात आले. तसेच दहीहंडी फोडण्याचा मान सुमित परमेश्वर चव्हाण या बालकृष्णाला मिळाला. जल्लोषात व आनंददायी वातावरणात खाऊवाटपाने व गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला या भजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक व शिक्षकवृंद तथा कर्मचारी वर्गांनी अथक परिश्रम घेतले.